मित्रांनो बघा, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची वास्तू किंवा ज्या काय वास्तू आहेत, ज्या काय प्रॉपर्टीज आहेत, ह्या प्रॉपर्टी जनतेच्या आहेत. पण माकडाच्या हातात काकडा दिला की काय होतंय बघा मित्रांनो, या ठिकाणी एक झाड पडलंय. हे झाड सुमारे जेव्हा पडलं तेव्हा या झाडाचा अंदाजे वजनाचा विचार केला तर हे 30 टनाचं झाड आहे. 30 टनाचं झाड. आणि जरी समजा या झाडाला विकायचं म्हणलं त्यावेळेला तर 1 रुपये किलोनं आपण एकदम मातीमोल किमतीने जर विकायचं म्हणलं तर 30,000 रुपये आले असते. गेली 5-6 वर्ष झाले झाड पडलेलं आहे, पण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा बागा विभाग यांच्याकडे असणारी ही मालमत्ता ही अशी धूळखात पडलेली आहे, ही कुजून चाललेली आहे, ही बर्बाद होत चाललेली आहे. ही एकच नाही, मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये आता एक फोटो दाखवतो बघा. हे समोरचा फोटो याच ठिकाणी सांगली वसंतदादांची समाधी आहे, याच्याजवळ जुनं रॉ वॉटर वर्क्स आहे. जुनं रॉ वॉटर वर्क्सच्या बाजूला ही जी झाडं आहेत ही पडलेली आहेत, ही फोटोमध्ये मी दाखवतोय. ही झाडं कमीत कमी 10 ते 12 वर्षाची आहेत, म्हणजे कुजून चाललेली आहेत, कुजून. मित्रांनो, असं या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे जर ही संपत्ती बघितली तर लाखो करोडोची कुजत आहे, जळून जात आहे, बर्बाद होऊन जात आहे. तर माननीय आयुक्त साहेब, माननीय उपायुक्त साहेब यांना माझी विनंती आहे की आपण कुठेतरी या अधिकाऱ्यांना सांगा, आपण पगार महापालिकेचा घेतोय, महापालिकेच्या वास्तूचं जतन करूया, जतन करा, हे जे योग्य विल्हेवाट लावा, याचं नुकसान करू नका, अन्यथा याचं टेंडर तरी काढा, काहीतरी करा, कोणाला तरी जबाबदारी तरी द्या, तुम्हाला जमत नसेल तर. तर या गोष्टी मी तुम्हाला दाखवून देतोय, तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. आणि सांगलीकरांनी जर का हा मुद्दा, माझा मुद्दा योग्य वाटत असेल, या सांगलीची अशी जी नुकसान व्हायला लागलंय, नुकसान माझं नाहीये, नुकसान तुमचं पण आहे मित्रांनो. या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीतल्या लोकांचं नुकसान आहे. आणि जरी नुकसान व्हायचं नसेल आणि माझा व्हिडिओ योग्य वाटत असेल तर माझा व्हिडिओ फॉरवर्ड करा मित्रांनो, या अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचू दे. जर त्यातला एखादा शाना झाला तर नशीब म्हणू आपलं, नाही शाना झाला तर दुर्भाग्य म्हणू आपलं. तुम्हाला काय वाटतंय ते योग्य निर्णय घ्या असं म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.